નો કમાન્ડ દીસ લારે છે તો આ મેં આ પરિવાર બધા બહાર લઉં તો ડાર જા सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि या पतंग उत्सवा निमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे अनेक आम्ही मध्ये मध्ये मना पतंग उत्सवाला परंतु आजही आग्रहाचं निमंत्रण सर्वांनी दिल्यामुळे मी स्वतः आलेलो आहे आणि जे वातावरण बघतो ते असं सगळ्या प्रत्येक टॅरेसवर आपण बघतो की फुल गर्दी भरलेली आहे डीजे लावलेला आहे अनेक आनंदाचं सुखाचं वातावरण बघायला मिळतं आपण राजकारणामध्ये आता कोणाचे पतंग कापणार आता भाऊ जेव्हा अजून टाइम आता आता आत्ताच इलेक्शन झालेलं आता पुढच्या इलेक्शनला अजून वेळ आहे पण जेव्हा जेव्हा आता इलेक्शन येईल तेव्हा आपल्या त्या लढाईमध्ये आपण भाग घेतो असतो तेव्हा कापाकापी करायची असेल बाकीच्या वेळेस जे आहे विकासाची कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करावी लागतात सर्व जनतेचे सुखाचे समाधानाचे जे काही प्रश्न असतात ते सगळं सोडवण्यासाठी सर्वांना एकत्रित येऊन काम करण्यासाठी जे आहे यापुढील आम्ही वाटचाल करणार आहोत भाऊ मी रिपीट करतो हा प्रश्न आगामी काळामध्ये निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य असतील महापालिका असतील तर आपण कोणाच्या पतंगी कापणार जे विरोधक आहे त्यांच्या पतकी कापणार आता विरोधक कोण आहे काय ते आपल्याला येणारा काळ समजेल आपण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडावला होता आता ह्या वेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे लोकांच्या समस्या सोडवण्याकडे आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपापले आप जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असो बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून